नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे Brain Boom मराठीवर, जिथे माहितीला मिळतो मेंदूला खळबळणारा तडाखा. आज आपण ज्या गोष्टीचा वेध घेणार आहोत, जिच्यामुळे हजारो MPSC उमेदवार गोंधळलेले आहेत. आपणाला पण असं वाटतं की मी 68% मार्क मिळवले तरीही माझे पर्सेंटाईल 92% आले किंवा कट ऑफ 66 मार्क नसून 91.75 पर्सेंटाईल का दाखवली? तर या सगळ्यांचं उत्तर तुम्हाला आज मिळणार आहे. MPSC percentile पद्धत, संपूर्ण माहिती उदाहरणासह. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पर्सेंटाईल म्हणजे नेमकं काय आहे? पर्सेंटाईल ही संकल्पना आहे तुमचं इतरांशी स्थान दाखवण्याची. उदाहरणार्थ, जर परीक्षेला 100 विद्यार्थी बसले आणि तुझ्यापेक्षा कमी मार्क्स असलेले 90 जण असतील तर तुमचे पर्सेंटाईल असेल 90, म्हणजे तुम्ही 90% विद्यार्थ्यापेक्षा चांगले आहात. हे मार्क्स नव्हे, हे तुलनात्मक स्थान आहे. पर्सेंटाईल कसं काढलं जातं? पर्सेंटाईल काढणं कितपत सोपं आहे हे आता आपण बघणार आहोत. पर्सेंटाईल कशा पद्धतीने काढतात? पर्सेंटाईल काढत असताना एकूण विद्यार्थी किती आहेत, त्या विद्यार्थ्यामधून तुम्हाला मिळालेली रँक किती आहे त्याच्यातून ते मायनस करा, त्याला टोटल विद्यार्थ्यांनी भागा आणि त्याला गुणिले 100 करा, तर तुमचा पर्सेंटाईल रेट निघून जाईल. समजा परीक्षार्थी आहेत 10,000 परीक्षार्थी बसलेले आहेत, तुमचा रँक 700 आहे, तर पर्सेंटाईल कसे काढतात? जर तुम्ही 10,000मधून 700 मायनस केलं तर 9,300 येतो, डिवायडेड बाय 10,000 त्याला भागलो, गुणिले 100 केलं तर 93 हे तुमचं काय आहे, पर्सेंटाईल आहे, म्हणजे शतमत आहे, म्हणजेच 9,300 विद्यार्थ्यापेक्षा वरची कामगिरी तुम्ही केलेली आहे, बरोबर आहे. तर अशा पद्धतीने काय केलं जातं, पर्सेंटाईलला काढलं जातं. पर्सेंटाईल आणि गुणामध्ये काय फरक आहे? तर या दोघांमध्ये पर्सेंटाईल आणि जे गुण आहेत, मार्क्स आहेत, त्याच्यामध्ये काय फरक येतो? हे दोघं काय दाखवतात? गुण हे तुमचे मार्क्स दाखवतात, तर पर्सेंटाईल हे तुमचे स्थान दाखवतं. ते कशावर आधारित असतात? तर गुण हे तुमच्या उत्तरपत्रिकेवर आधारित असतात आणि पर्सेंटाईल हे सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये तुमचं स्थान किती आहे हे दाखवतं. गुण हे नक्की असतात का? हो, गुण हे नक्की असतात. पर्सेंटाईल नाही, पर्सेंटाईल वेळोवेळी बदलतं. म्हणजेच 68 मार्कवरही 92% पर्सेंटाईल येते आणि 72 मार्क्स असून दुसऱ्या सत्रात पर्सेंटाईल कमी असते, म्हणजे वेगवेगळ्या स्थानी वेगवेगळे पर्सेंटाईल असते. तर MPSC मध्ये ही पद्धत का वापरली जाते, कशासाठी वापरतात MPSC मध्ये? तर MPSCचे प्रिलिम्स वेगवेगळ्या शिफ्टमध्ये होतात. प्रत्येक शिफ्टचा पेपर समान कठीण नसतो. कोणता पेपर सोपा तर कोणता पेपर कठीण असतो हे ठरवण्यासाठी आणि त्यांना न्याय देण्यासाठी नॉर्मलायझेशन प्लस पर्सेंटाईल मेथड वापरली जाते. त्यामुळे तुलनेने सर्वांना एक समान ट्रीटमेंट मिळते. आता MPSC मध्ये कट ऑफ आता मार्क्समध्ये नाही तर पर्सेंटाईलमध्ये दिला जातो, कारण मार्क्स सत्राप्रमाणे वेगळे असतात, पण पर्सेंटाईल वापरून सर्व विद्यार्थ्याचे प्रदर्शन एकाच तराजूत मोजता येते. म्हणजे final cut off is equal to percentile base.
68 मार्क्स असलेले जर टॉप 8%मध्ये असेल तर त्याचा पर्सेंटाईल 92% येतो आणि जर कट ऑफ 91.75% असेल तर तो पास, अशा पद्धतीने काय केलं जातं, दाखवलं जातं. तर याचे फायदे काय आहेत? याचे फायदे आहेत, सर्व सत्रांना समान न्याय मिळतो, तुलनात्मक निकष काढता येतो, कठीण पेपर असल्यास तुमचा अन्याय, तुम्हालाच्यावर अन्याय होत नाही. मग मर्यादा काय आहेत? मर्यादा पर्सेंटाईल समजायला कठीण असतं आणि विद्यार्थ्यांना वाटतं मी कमी मार्क्स मिळवले तरीही पास झालो का? तर मित्रांनो, पर्सेंटाईल म्हणजे फक्त गुण नव्हे, ती एक पद्धत आहे तुलना करण्याची, न्याय देण्याची. जर हा विषय तुमच्यासाठी नवा असला तरी आता तो सोपं झाले ना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, अजूनही प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Brain Boom Marathiला सबस्क्राईब करा. पाहूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद. तर याचे फायदे काय आहेत? याचे फायदे आहेत, सर्व सत्रांना समान न्याय मिळतो, तुलनात्मक निकष काढता येतो, कठीण पेपर असल्यास तुमचा अन्याय, तुम्हालाच्यावर अन्याय होत नाही. मग मर्यादा काय आहेत? मर्यादा पर्सेंटाईल समजायला कठीण असतं आणि विद्यार्थ्यांना वाटतं मी कमी मार्क्स मिळवले तरीही पास झालो का? तर मित्रांनो, पर्सेंटाईल म्हणजे फक्त गुण नव्हे, ती एक पद्धत आहे तुलना करण्याची, न्याय देण्याची. जर हा विषय तुमच्यासाठी नवा असला तरी आता तो सोपं झाले ना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, अजूनही प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Brain Boom Marathiला सबस्क्राईब करा. पाहूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.